हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा मंगळवार आणि आज आली होती मी माझ्या गावाकडे. तर तुळजापूरच्या पुढं खंडाळा गाव आहे आणि ही आहे आमची शेती. तर म्हटलं चला छोटंसं शेतीचा ब्लॉग पण करू आपण आणि माझ्यासोबत पण ही आठवण राहील आणि बघता पण येईल. आहे अशी शेती आणि ज्वारी लावलेली आहे. तिथं ते थांबलेले ते माझे सासरे आहेत आणि माझ्या लहान बहिणीचा ग कार्यक्रम होता, तर त्या कार्यक्रमाला गेलो होतो आणि येता येता म्हणलं शेती शेती पण बघून जावी. आता निघणार आहे मी, पुण्याकडेच निघणार आहे, पण जाता जाता मी शेती बघायला आलेली आहे आणि तुमच्यासोबत शेअर पण करते. तर अशी बघा ज्वारी पण लावलेली आहे आणि पो इकडं लात इकडं लातूर रोड असा हायवे आहे. तर असा हा लातूर रोड हायवे गेलेला आहे, हा चार पदरी रोड गेलेला आहे, हा मोठा रोड आहे एकदम. आणि रोडच्या कडेलाच आमची शेती आहे. गाव आमचं इथंच आहे, हे घर दिसतंय ना ह्या साईडला, तर एकदम जवळ गाव पण आहे आणि गा गावाच्या जवळच आमची शेती पण आहे. मी दिसते का?
हम्म.
आणि गावाच्या जवळच आमची शेती पण आहे. तर म्हणलं चला मी एक ब्लॉग बी बनवल आणि माझ्यासोबत ही आठवण पण राहील आणि तुमच्यासोबत पण शेअर करेल. कारण आपण पुण्यात असतो, इकडं जास्त येणंच होत नाही, जास्त म्हणजे येणंच होत नाही, कारण पुण्यामध्ये कसं मुलांचं शिक्षण वगैरे असतं, हे ते सगळ्या गोष्टी, आणि आपलं पण तिकडं सगळं झालेलं आहे सगळ्या शिक्षण आणि राहतो पण आपण तिकडंच. त्यामुळं तर इथं माझे सासू आणि सासरे राहतात गावाकडं आणि माझी लहान बहीण पण ह्याच गावात दिलेली आहे, खंडाळा गाव आहे. तर म्हणलं चला शेअर करू. आणि इकडं आहे बघा अशी छान ज्वारी लावलेली आहे, आता काढतात. तर माझे सासरे ज्वारी एकटेच काढत आहेत. तर इथं इथं आहे ज्वारी. तर अशी ज्वारी लावलेली आहे आणि असं अशी ज्वारी काढायचं काम करत चाललेलं आहे. तर थोडीच अशी ज्वारी लावलेली आहे. तर तुमचं हा
ही जे आहे ना का लय मागून उगवलंय, पाणी दिल्यावर असं एवढं आलंय.
हम्म.
काढलेली आहे बरं का, ही नंतर लावलेली आहे, असं चाललेलं आहे, त्यामुळे मला माहित नव्हतं. ही ज्वारी काढून ठेवलेली आहे आता.
चल
आता लाईट आहे का काय नाही की इकडे तुला दाखवतो. ये हे बी बघू वर जाऊन ये. लाईट आहे का नाही बघू तरी ये तरी.
मामाला पण दाखवा. मामा ही ज्वारी काढून ठेवली का?
चल दाखवतो.
हे काय कात्र लावलंय जड
मी क्लिअर दिसायले का हो?
चल तिथे जवळ जा.
करायले मामा.
त्याच्यातला एक पाचून मोठा मोठा नेला भी आहे नेऊ बांधला आपण.
मामा ज्वारी तुम्हीच काढून ठेवली, एकट्याने काढली का एवढी?
मी ते एकट्यानं काढून पेंडे बांधून.
हा.
हा हो.
त्याच्याकडे नाही काय बघ माल कसा आहे, लुंगे कसं आहे ते बघ.
हा, तर ही अशी ज्वारी आता इथं काढून ठेवलेली आहे. आता हे काय करायचं, याला पाकड हे करायचं ना?
जावं की काय नाही, मोडायचं आणि भरडून देते ती मिशनीवर, चांगलं निघत.
हा,
एक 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 या झाडाला पुन्हा फुटी फुट फुटू चार चार आणि पाच पाच आणि सहा सहा.
कॅमेरा इथं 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 इथं
एक एक इकडे एक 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 ही बघ, एक एक आहे एक ही लुंग बघ की.
ही अशी ज्वारी. हा हा, कुठे आहे?
ही बघ की लुंग हे इकडे असत.
<laughs> कॅमेरा घेतलाय मामा. इकडे इकडं इकडंच ना. हा, द्या आता जास्त.
आपा आपल्याला बोल.
माझ्या सासऱ्यांनी शे ज्वारी काढून ठेवलेली बरं का. तर असं मेन हायवे रोडला आहे आणि त्या इकडंच गाव पण दिसतंय आमचं, इथून गाव दिसतंय. तर एकदम गावाच्या शेजारीच आमची शेती आहे. आणि म्हणलं चला ही पण माझ्यासोबत आठवण राहील. आणि माझ्या लहान बहिणीचा कार्यक्रम होता, तर त्यामुळे आलो होतो आम्ही. आणि हे पण तुमच्यासोबत शेअर करते. तर ही अशी शेती आहे, तर ही अशी शेती आहे इकडं. आणि इकडं आहे असा हायवे, लाईटी लागल्या, ते खंडाळा गाव आहे. तर आज आज मी आहे इथं. आजचा वार आहे बघा मंगळवार. कार्यक्रम पण झालेला आहे. आता तिकडून आले आणि असंच आहे, जशी गाडीहून आले फ्रेश वगैरे काही झालेले नाही. आणि तसंच ब्लॉगला पण रस्त्यातच येतात शेती होती, म्हणलं चला ही पण शेअर करू तुमच्यासोबत, माझ्यासोबत पण ही आठवण राहील. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you. आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.